श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
मतदान करणार आहात?
मी मतदान करून आलो सकाळी सात वाजता. उत्स्फूर्तपणाचं मतदान चालू आहे सगळीकडे आणि अभूतपूर्व प्रतिसाद साऱ्या मतदारसंघामध्ये आहे.
आता इथून कोणते कुठे कोण- कोणता दौरा आहे तुमचा?
मी आता नागोठणे, पेण, अलिबाग असं फिरत आहे.
अजितदादांनी सर्व सर सकाळी लवकर मतदान केलं, त्यांच्याकडे सुद्धा चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. काय वाटतं एकंदर?
इथे अतिशय उत्स्फूर्त वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला अनुकूल वातावरण आहे.
महावीर महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता थेट ते पेण असेल, अलिबाग असेल, त्या सर्वच ठिकाणी आता ते त्वरित त्या मतदारसंघात आणि संपूर्ण अ, मतदारांचा ते आढावा घेणार आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.